सलगरे येथे ऊस वाहतूक करणारी ट्रॉली उलटली. ट्रॉलीखाली मोटरसायकल सापडून चक्काचूर. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. मिरज तालुक्यातील सलगरे येथे मिरज या राज्यमार्गावर ट्रॅक्टरची ट्रॉली उलटल्याने अपघात झाला. सलगरे येथील मिरज मार्गावरील रेल्वे पुलाजवळ हा अपघात घडला. यामध्ये एक मोटरसायकल ट्रॉलीच्या खाली अडकून मोटरसायकल स्वाराचे मोठे नुकसान झाले.
याबाबत अधिक माहिती अशी की ऊस वाहतूक करणारे एक ट्रॅक्टर दोन ट्रेलरसह सलगर येथील रेल्वे पुलाखालून मिरजेच्या दिशेने जात असताना रेल्वे पुलाच्या खालून पुढे गेल्यानंतर चढावरून जात असताना ट्रॅक्टरच्या ट्रेलरला व ट्रॅक्टरला जोडणारा ट्रॉलीचा हुक तुटून नियंत्रण सुटल्याने दोन ट्रॉल्या उताराने सलगरच्या दिशेने येऊन पुलाच्या कटड्याला धडकून उलटल्या. यामध्ये या ट्रॅक्टरच्या पाठीमागून जात असणारे लिंगनूर येथील दोन तरुण मोटरसायकलस्वार प्रसंगावधान राखत मोटरसायकल टाकून गाडीवरून उडी मारली. यावेळी या वेगात उलट दिशेने येणाऱ्या ट्रेलरने गाडीचा चक्काचुरा करत कटड्याला धडक देत एक ट्रॉली उलटली. यानंतर घटनास्थळी वाहतूक काही काळ खोळंबली होती. शर्तीचे प्रयत्न करून संबंधित मोटरसायकल बाहेर काढण्याचे प्रयत्न उशिरापर्यंत सुरू होते. छोट्या वाहनांसाठी पर्यायी रस्त्याची व्यवस्था करून काही काळानंतर वाहतूक सुरळीत झाली. मात्र सलगरे येथील रेल्वेचा पूल अनेक कारणासाठी धोकादायक ठरत होता. ही घटना मोठी न असली तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र हा धोकादायक पूल अपघातांना निमंत्रण देत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.